जय भीम, जय शिवराय मित्रांनो. तर आपल्याला यूट्यूबवरून जर कमाई करायची असेल, यूट्यूबवरून अर्निंग करायची असेल, तर मग आपल्याला गुगल ॲडसेन्स अकाउंटसुद्धा एक नवीन बनवावं लागतं आणि ते गुगल ॲडसेन्स अकाउंट आपल्या यूट्यूबशी जोडावं लागतं. जेव्हा आपण आपलं जे यूट्यूब असते चॅनल, ते मॉनिटायझेशनला आपण जेव्हा पाठवतो तेव्हाच आपल्याला जे गुगल ॲडसेन्स अकाउंट आहे ते आपल्याला यूट्यूबला जोडायचं असते. त्याचबरोबर आता गुगल ॲडसेन्स क्रिएट केल्यानंतर, यूट्यूबला जोडल्यानंतर त्याच्याकडून जो आपली इन्कम होते यूट्यूबवरून, ते यूट्यूबची इन्कम जी आहे ती गुगल ॲडसेन्समध्ये जाते आणि त्या गुगल ॲडसेन्समधून मग आपल्या बँकेमध्ये ती ट्रान्सफर केली जाते. परंतु इथं आपल्याला गुगल ॲडसेन्सला व्हेरीफाय करणं खूप महत्त्वाचं असते. आता खूप जणांना ही माहिती नाही आहे की आपल्याला गुगल ॲडसेन्स कसं क्रिएट करायचं असते किंवा मग आपल्याला गुगल ॲडसेन्स अकाउंट जे आहे ते व्हेरीफाय कसं करायचं असते. कारण की आता एक नवीन पद्धत यूट्यूबनं आणलेली आहे, खूप सोपी पद्धत आहे आणि खूप चांगली पद्धत अशी मी म्हणेल, कारण की खूप इझिलीरित्या आपण जे गुगल ॲडसेन्स अकाउंट आहे हे आपण व्हेरीफाय करू शकतो. आधी काय व्हायचं की गुगल ॲडसेन्स अकाउंट हे व्हेरीफाय करण्यासाठी खूप दिवसांचा काळ लागत असतो. मागं तुम्ही समजा की 1-2 वर्ष अगोदर किंवा मग 5-6 महिन्या अगोदरपर्यंत असं समजा की 2-2, 3-3 महिने लोकांचे जे ॲडसेन्स अकाउंट आहेत हे व्हेरीफाय होत नव्हते, कारण की त्याची जी प्रोसेस होती ही खूप लांब प्रोसेस होती. कारण की आपल्याला त्यामध्ये आपले जे डॉक्युमेंट्स आहेत, पॅन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आहे, तर अशा प्रकारचे डॉक्युमेंट्स आपल्याला त्या ठिकाणी जी छायांकित प्रथा किंवा फोटो असतो ते त्या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे असतात आणि थोडाफार का तो फोटो चुकला तर मग आपलं जे व्हेरिफिकेशन आहे ते होत नव्हतं आणि आपलं जे पूर्ण डेटा आहे आपल्या माहितीचा, आपल्या नाव, गाव, पूर्ण पत्ता याबद्दल जर पूर्ण काहीतरी जर त्या ठिकाणी चुकलं तर तरीसुद्धा आपल्याला जे व्हेरिफिकेशन आहे ते करता येत नव्हतं. कारण की आपल्याला आयडेंटिटी व्हेरिफिकेशन आणि ॲड्रेस व्हेरिफिकेशन या दोन त्या ठिकाणी प्रक्रिया आपल्याला करायला लागत होत्या. या जुन्या पद्धतीमध्ये आयडेंटिटी व्हेरिफिकेशन केलं, त्याचबरोबर आपल्याला गुगल ॲडसेन्सकडून आपल्याला एक पिन लेटर यायचा आणि त्या पिन लेटरमध्ये एक 6 डिजिटचा एक कोड राहायचा. तो कोड आपल्याला आपल्या ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी तिथं टाकावा लागत होतो आणि त्यानंतरच आपल्याला आपलं जे ॲडसेन्स अकाउंट आहे हे पूर्णरित्या व्हेरीफाय होत होतं. परंतु आता तो ॲडसेन्स जे पिन लेटर आहे ते येण्यासाठी खूप मोठा टाईम त्या ठिकाणी लागत होता. 7 ते 8 दिवस, कधी कधी 15 दिवससुद्धा लागत होते आणि काहींना काही जर चुकलं तर मग ते पिन लेटरसुद्धा मिळायचंच नव्हतं, कारण की खूप सारी उशीर त्या ठिकाणी लेटर यायला होत होता आणि त्या कारणामुळे व्हेरिफिकेशन लवकरात लवकर होत नव्हतं. परंतु आता जे ॲडसेन्सचं व्हेरिफिकेशन आहे हे आता खूप सोपी आणि सरळ पद्धत त्यांनी दिलेली आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने सुद्धा आपण करू शकता. हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्ही सुद्धा तुमच्या यूट्यूब चॅनलचं जे ॲडसेन्स verrification आहे हे लवकरात लवकर आणि इझिली करू शकणार आहेत. या व्हिडिओमध्ये आजच मी तुम्हाला हे सांगणार आहे, एक स्टेप बाय स्टेप आणि सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं Rekha Gawhande Vlog या चॅनलवर. आणि आपल्या चॅनलवर आपल्याला असेच प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तुम्हाला काही अडचण असेल यूट्यूब संबंधीची किंवा मग ॲडसेन्स संबंधीची तर तुम्ही नक्की कमेंट्स करून मला कळवा, त्यावर आणखीन एक व्हिडिओ मी तुम्हाला बनवून देणार आहे. तर चला आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि कोणती ती इझी प्रोसेस आता आलेली आहे नवीन अपडेट ते आपण बघून घेऊया. तर बघा, आपण verrification करण्यासाठी आपल्याला Google AdSense जे आहे आपलं बनलेलं जे क्रिएट झालेलं आहे त्यावर आपल्याला सर्च करून जायचं आहे आणि आपलं जे Google account आहे ते ओपन, Google AdSense account आहे ते ओपन करायचं आहे. आणि ओपन केल्यानंतर तुम्हाला चेक जे verrification आहे त्या ऑप्शनवर जायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं एक मेसेज दिसणार आहे, व्हेरीफाय your identity. बघा, व्हेरीफाय आयडेंटिटी आता हेच आपल्याला करणं महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ॲड्रेस verrification करण्याची जरूरत राहणार नाही, कारण की ही एकच प्रक्रिया आपण पूर्ण केली तर आपलं ॲड्रेस verrification सुद्धा होणार आहे. पूर्वी काय व्हायचं की आयडेंटिटी verrification करा, त्यानंतर पिन लेटर यायचं, तो कोड त्यामध्ये टाकायचा आणि नंतर आपलं ॲड्रेस verrification व्हायचं. परंतु आता ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला पिन लेटरची गरज राहणार नाही आहे किंवा मग तो 6 अंकी जो कोड राहायचा त्या पॅकेटमध्ये, त्या लेटरमध्ये, तो सुद्धा आता आपल्याला लागणार नाही आहे. ती प्रोसेससुद्धा यामध्ये आहे, म्हणजेच की जुनी पद्धतसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे, परंतु आता त्यापेक्षाही चांगली ही जी सोपी पद्धत दिलेली आहे त्या सोपी पद्धतीने जर आपण केलं तर आपल्याला खूप उशीर लागणार नाही. हातोहात 4 ते 5 मिनिटांमध्ये आपलं Google AdSense जे verrification आहे ते कंप्लीट होणार आहे. तर बघा, व्हेरीफाय your identity इथं लिहिलं, त्याखाली तुम्ही बघू शकता इथं दिसत असेल तुम्हाला नीड्स अटेन्शन आणि इथं आयडेंटिटी verrification आहे. त्याचबरोबर इथं तुम्ही बघू शकता खाली दोन तुम्हाला एक निळ्या रंगाचा बॉक्स दिसणार आहे आणि त्या बाजूनच एक निळ्या अक्षरामध्ये हे जुनी पद्धत आहे ती सुद्धा या ठिकाणी यांनी लिहिलेली आहे. म्हणजे तुम्ही जुनी पद्धत वापरून सुद्धा पिन लेटर बोलवून सुद्धा त्या प्रोसेसनं सुद्धा तुम्ही हे verrification करू शकता, परंतु त्यामध्ये वेळ लागणार आहे, टाईम लागणार आहे. कधी कधी 15 दिवससुद्धा लागू शकतात, काही चुकलं तर मग 1 महिनासुद्धा लागू शकतो. तर अशा प्रकारे यात ही जुनी पद्धत आहे. परंतु इथं तुम्हाला दिसू राहिलं या निळ्या बॉक्समध्ये व्हेरीफाय नाव, तर हा जो बॉक्स आलेला आहे व्हेरीफाय नावचा हा नवीन आलेला आहे, ही नवीन पद्धत आलेली आहे आणि यावरून जर आपण verrification केलं तर एकदम इझिली आणि सोप्या पद्धतीनं 5 मिनिटांमध्ये पूर्ण प्रक्रिया होऊन जाईल. आपल्याला दुसरा नंतर व्हेरीफाय करण्याची काहीही गरज राहणार नाही, फक्त हे एकदा हेच करावं लागणार आहे. तर यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा नवीन एक इंटरफेस येणार आहे. तर आपण जाऊया नवीन इंटरफेसमध्ये. तर या व्हेरीफाय नावावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा एक सरफेस तुमच्यासमोर येणार आहे. तर इथं बघा काय लिहिलेलं आहे, what country is your government ID form. तुमच्याकडे गव्हर्नमेंट ID असणं गरजेचं आहे, कारण की इथंसुद्धा आपल्याला त्याचा फोटो क्लिअर घेतलेला फोटो आपल्याला अपलोड करावा लागणार आहे. तर तुम्ही कोणत्या कंट्रीमध्ये राहता हे या ठिकाणी विचारलेलं आहे. तर आपण इंडियामध्ये राहतो तर इंडिया इथे सिलेक्ट करणं घ्यायचं आहे. तसं सिलेक्टच राहते, परंतु तरी जर नसेल सिलेक्ट तर तुम्ही इंडिया सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथं बघूया सिलेक्टचं जे बटन निळ्या रंगात तुम्हाला दिसत आहे, सिलेक्ट लिहिलेलं, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे असा एक सरफेस येणार आहे आणि इथं बघू शकता तुम्ही अपलोड ए फोटो ID. तुम्ही कोणती ID त्या ठिकाणी अपलोड करणार, या ठिकाणी इथं 5 ऑप्शन दिलेले आहेत. याआधी फक्त 4च ऑप्शन यायचे, ज्यामध्ये की ड्रायव्हिंग लायसन्स आणि PAN card, passport, voter ID. परंतु इथं एक नॅशनल IDचं जे ऑप्शन आहे हे वाढवलेलं आहे. तुमच्याकडे कुठलीही नॅशनल ID जर असेल तर ते सुद्धा या ठिकाणी चालते, त्याने सुद्धा तुमचा Google AdSense verification होणार आहे. तर काय लागणार आहे आपल्याला, driving licence, national ID, PAN card, passport किंवा मग वोटर ID. तुमच्याकडे या 5पैकी कुठलाही एक जी ID असेल त्या IDने तुम्ही हे व्हेरीफाय करू शकता. तर जास्तीत जास्त लागणारं जे व्हेरिफिकेशनचा जी महत्त्वाचा जो ID आहे तो आहे पॅन कार्ड. महत्त्वाची जी ID आहे ही पॅन कार्ड आहे आणि पॅन कार्डनं जास्तीत जास्त लवकर आणि सोप्या पद्धतीनं आपण हे व्हेरीफाय करू शकतो. तर आपण पॅन कार्डला चूज करायचं आहे. पॅन कार्ड जिथं लिहिलं आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावर क्लिक करसाल तर इथं तुम्हाला पॅन कार्ड लिहून येणार आहे आणि तिथं take a photo, clear photo इथं लिहिलेलं आहे, take a clear photo of your ID. तर त्या गव्हर्नमेंट IDचा आपल्याला एक क्लिअर फोटो या ठिकाणी घ्यायचा आहे. तर या निळ्या रंगाच्या बॉक्समध्ये एक कॅमेराचा तुम्हाला चिन्ह दिसत असेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो ID proof आहे, जो म्हणजे की पॅन कार्ड आहे, त्याचा असा क्लिअर फोटो तुम्हाला घ्यायचा आहे, असा कॅमेरा पकडून. आणि एक वेळ तो त्यामध्ये आला की मग प्रोसेस होणार आहे अशा प्रकारची. आणि ही जी प्रोसेस आहे आपल्या जे फोटोची, जे आपण पॅन कार्ड अपलोड केलं त्याची प्रोसेस होणार, त्याला स्कॅन केलं जाणार आहे आणि त्यानंतरच पुढे अशा प्रकारचा एक इंटरफेस येणार आहे. जर बघा तुम्हाला जस्ट ए बेसिक्स, म्हणजे आता तुम्ही पॅन कार्डची फोटो अपलोड केली, त्यानंतर त्याला स्कॅन केला या सिस्टमनं, त्यानंतर इथं सर्व ते पॅन कार्डवरची माहिती तुम्हाला दिसणार आहे, नाव, गाव, त्याचबरोबर तुमचं जी जन्मतारीख आहे ते सुद्धा इथं दिसणार आहे, त्याचबरोबर तुमचा ॲड्रेस. तर ॲड्रेस जो आहे हा इथं दिसत नाही, कधी कधी एखाद्या वेळेस येऊन जातो पूर्ण ॲड्रेस, परंतु कधी कधी ॲड्रेस येत नाही. तर आता इथं जो ॲड्रेस आहे तो आपल्याला आधार कार्डनुसार इथं टाकावा लागणार आहे. जो आधार कार्डमध्ये तुमचा ॲड्रेस आहे तो ॲड्रेस तुम्हाला इथं टाकावा लागणार आहे आणि ॲड्रेस टाकताना चुकी करू नका, व्यवस्थितरित्या तो ॲड्रेस तुम्हाला इथं फिल करायचा आहे. त्यानंतर फिल केल्यानंतर ॲड्रेस केली पूर्ण माहिती चेक करून घ्यायचा वारंवार, 1-2 वेळा तुम्ही पूर्ण माहिती हे बरोबर आहे की नाही, कारण की नाव आणि जन्मतारीख हे ॲटोमॅटिक या ठिकाणी येत असते. जन्मतारखेमध्ये जर काही घोळ दिसला तुम्हाला, काही चुकीचं असेल तर ते तुम्ही व्यवस्थित करून घ्या, नावामध्ये काही चुकी असेल तर ते व्यवस्थित करून घ्या.
त्याचबरोबर ॲड्रेससुद्धा आला तर त्याच्यामध्ये काही चुकी असेल तर तो व्यवस्थित करून घ्या. जर आला नाही तर आपल्या हाताने तिथं टाईप करून ॲड्रेस टाका आणि व्यवस्थितरित्या चेक करून नंतर कंटिन्यूच्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर निळ्या बॉक्समध्ये कंटिन्यूचं बटन आहे, त्यामध्ये क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं बघूया, let make sure you are you, म्हणजे की इथं एक आणखीन इंटरफेस येणार आहे अशा प्रकारचा आणि इथं तुम्हाला तुमचं जे फेसचं स्कॅनिंग आहे त्या ठिकाणी इथं होणार आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की गेट स्टार्टेड जे निळ्या रंगामध्ये जे लिहिलेलं आहे, जे बटन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. गेट स्टार्टेडवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक कॅमेरा ओपन होणार आहे तुमचा चेहऱ्याचा स्कॅन करण्यासाठी आणि तुम्हाला जो मोबाईल आहे तो असा धरून तो गोल कॅमेरा जो असतो त्यामध्ये एक ॲरो येणार आहे. इकडे जर ॲरो गेला तर तुम्हाला असे मान करायचे आहे, इकडे ॲरो गेला तर असे मान करायचे आहे. अशा प्रकारे तुमचं जो तोंडाचा जो व्हेरिफिकेशन आहे, तुमचं जे स्वतःचं व्हेरिफिकेशन आहे चेहऱ्याचं ते करणार आहे. तुमचं फेस स्कॅन होणार आहे. त्यानंतर फेस स्कॅन झाल्यानंतर तुमच्याकडे अशा प्रकारचा एक मेसेज येणार आहे, कॉंग्रॅच्युलेशन you R done. तर अशा प्रकारे ही जी व्हेरिफिकेशन आहे ही पूर्ण प्रोसेस होते. 5 मिनिटंच लागतात, फक्त 5 मिनिटाच्या वर लागणार नाही. आणि यानंतर तुम्हाला डनचं एक ऑप्शन येणार आहे, म्हणजेच की तुमचं जे व्हेरिफिकेशन आहे ते कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला पिनकोड टाकण्याची काही गरज राहणार नाही किंवा ॲड्रेस व्हेरिफिकेशन करण्याची काहीही गरज राहणार नाही. एक वेळ आयडेंटिटी व्हेरिफिकेशन झालं की पूर्ण प्रोसेस कंप्लीट झाली असं समजावं. तर अशा प्रकारे आता ही नवीन पद्धत आलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही एकदम सोपी पद्धतीने आपलं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करू शकता आणि पूर्ण ॲडसेन्स व्हेरीफाय आपण करू शकतो. त्यानंतर आपलं जे इन्कम आहे, यानंतर आपलं इन्कम जे आहे हे आपल्या बँक अकाउंटमध्ये येणं चालू होणार आहे. व्हेरिफिकेशन शिवाय तुमचा जो पैसा आहे तो तुम्हाला मिळणार आहे. व्हेरिफिकेशन करणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही जी नवीन पद्धत आलेली आहे 2025मध्ये, यामध्ये जे आयडेंटिटी व्हेरिफिकेशन आहे गुगल ॲडसेन्स अकाउंटची, अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. काही तुम्हाला ॲडसेन्सबद्दल किंवा यूट्यूबबद्दल काही माहिती हवी असेल किंवा काही प्रश्न असेल, तुम्हाला काही येत नसेल, काही तुम्हाला परेशानी असेल तर नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. मी त्यावर नक्की एक व्हिडिओ बनवणार आहे. तर भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, जय शिवराय.